हॅलो नमस्कार. आता नवरात्र सुरू आहे, तर नऊ दिवस उपवासाला काय काय बनवायचं? तर रोज रोज खिचडी खाऊन पण कंटाळा येतो. तर आज आपण असा नवीनच पदार्थ करणार आहे, Upvasacha Dosa आणि उपवासाची चटणी. तर ती कशी बनवायची ते चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
उपवासाचा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. त्यासाठी मी ते एक वाटी वरीचे तांदूळ घेतले, तसेच अर्धे वाटी साबुदाणे घेतले, दोन चमचे दही घेतले, दोन उकडलेले बटाटे घेतले, दोन मिरच्या घेतल्या, चवीपुरतं मीठ घेतले. तर आता आपण बघूया कसं करायचा डोसा. आता हे अर्धे वाटी साबुदाणे थोडे भाजून घ्यायचे. साबुदाणे भाजून घेतल्यावर हलके होतात आणि डोसा छान कुरकुरीत होतो. ते फुलतात भाजून घेतल्यावर. मीडियम गॅसवरच साबुदाणे भाजून घ्यायचे. हे आता साबुदाणे पाच मिनिटं मी भाजून घेतले. आता मी डिशमध्ये काढून घेते. आता साबुदाणे गार झाले तर मी हे मिक्सरला फिरवून घेते. आता हे साबुदाणे आपण मिक्सरला लावून घेतलेत ना, ते असे जाडसरच आहे. आता ह्याच्याबरोबर आपण वरी पण वाटून घेऊया. आता हे साबुदाणा आणि वरीचे तांदूळ आपण वाटून घेतले ना, त्यातच आपल्याला दोन चमचे दही, दोन बटाटे आणि मिरची आणि मीठ एकत्र वाटून पाणी घालून वाटून घ्यायचे. आता हे आपल्याला एकत्र डोशाच्या बॅटर सारखं पाणी घालून वाटून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्या उपवासाच्या डोशाचं बॅटर तयार आहे. हे हे उपवासाच्या डोशाचं बॅटर मी आता हे चार वाट्या पाणी घालून असं पातळ सारखं बनवले. आता आपण डोसे करायला घेऊया. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता मी ते डोसा करायला डोशाचा तवा घेतलाय, त्याला मी तूप लावून घेते. गॅस मोठाच ठेवलाय. आता मी बॅटर घालून घेते. डोशाचं बॅटर सर्वप्रथम असं कडेकडेने सोडायचं आणि मग मध्ये घालायचं.
मोठ्या गॅसवरच डोसा करून घ्यायचा. कडा सुटला की मग पलटायचा, तो पण त्याला शेकू द्यायचा. वरून पण आपण सर्व बाजूने तूप सोडायचं. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता डोशाच्या कडा सुटल्यात, आता मी त्याला पलटून घेते आणि डिशमध्ये काढून घेते. बघा, असा कुरकुरीत डोसा आपला तयार झाला. उपवासाची चटणी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. त्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे ओलं खोबरं घेतले, तसेच दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि चवीपुरते मीठ घेतले. आता आपण चटणी करायला घेऊया. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. आधी मिक्सरला लावताना पाणी न घालता फिरवून घ्यायचं. मग जसं तुम्हाला पातळ घट्ट हवे असेल चटणी त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून ती वाटू शकता. ही बघा, आता आपली चटणी वाटून झाली आहे. अशी अशा प्रकारची चटणी खायला छान लागते. आता आपला Upvasacha Dosa आणि उपवासाची चटणी तयार आहे. हा डोसा तुम्ही उपवासाची चटणी आणि दह्यासोबत खाऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बघायला आवडतील त्याही कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणीसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण या उपवासाला Upvasacha Dosa आणि उपवासाची चटणी बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.